अरे ये ना पिंकी, रश्मी, लाजू नका या. अरे मी तुझी बहीणच समजतो रश्मी मला. कशी ग तू इतके दिवसाची तुझ्या घरी लाईट नव्हती, कूलर नव्हता, एक शब्द जरी माझ्या कानावर टाकला असता तर मी का तुला दिलं नसतं का? आता माझ्या कानावर इकडून तिकडून माझ्या मुलानेच मला सांगितलं. त्यानंतर शांताबाई आणि गंगाबाई आल्या होत्या, बस त्यांच्या सांगी मागेवरूनच मी तुला होकार केला बरं. आणि तू जर आली असती माझ्या पुढे तर मग मी का नकार दिला असता का? आ कशी ग रश्मी, हा तुला समजायला हवं की आपल्याकडे जे नाही आहे ते मागायचं ना मला, मी देते ग, देते मी. हो अं, आता हा कूलर माझ्या मुलाला तुझ्या घरी नेऊन द्यायला लावते मी, आणि तसंच एक वायर टाकून द्यायला लावते. हा नाही ते आणि ताई असं वाटते का आपल्या घरचा माणूस आहे बा तर काही काही कामाचंच नाही आहे, घरच्या माणसाला त्रास नाही देऊ शकत बा तर बाहेरच्या लोकांनाच कशाला त्रास द्यायचा. म्हणून नाही का ताई, जे आहे त्या परिस्थितीत आम्ही सुख समाधानी राहायचो. आता आमचं दुःख म्हणजे आमचं दारिद्र्य बघणारे पण खूप आहेत, ज्यांना असं वाटतंय का हे दुःखातच राहिले पाहिजे, पण तसं नाही ना. देवाने आमच्यासाठी चांगले लोक सुद्धा पाठवले आहेत, जसे की तुम्ही, शांताबाई, गंगाबाई असे लोक सुद्धा आमच्यासाठी पाठवले आहे ना. बस त्यांच्याच अतिप्रयत्नामुळे आज आम्ही सुखाचं जीवन जगू. जे उन्हाळ्यात तुम्ही थंडी कूलरची हवा खात होते, आजपासून आम्ही सुद्धा खाऊ, आमच्या घरी पण दिवा लागेल. असं वाटते की आपल्या घरचा माणूसच चांगला आहे तर लोकांना म्हणून काय फायदा, पण नाही, लोक खूप चांगले आहे, माझी भावना समजले, माझी परिस्थिती समजले आणि त्याच्यावर मात केली. ए सोड ना ग, घरचा माणूस घरचा माणूस सोडून दे. हो <laughs> मी सांगते ना, दारू पिणारे काही कामाचे नाहीत. आता नवरा होय तर तुला सोबत ठेवावंच लागेल. असं कर आता, तू तुझं बघत जा, तुझ्या नवऱ्याला त्यांचं बघू देत जा. हो ना, त्याला पैसे मागत जाय ना त्याला घरात खाऊ घालत जाय, आला तर जेवत जाय म्हणा, गेला तर नको जेवत जाऊ म्हणा, नाहीतर तो घरात काही आणून टाकत नाही, सगळं तुलाच करावं लागते. तुम्ही दोघी मायले की तुमच्या दोघीचं पहा. हा आणि असं जर तुम्ही म्हणजे काही म्हणजे ओळखून जर बिन ओळखीच्या प्रमाणे जर तुम्ही त्याच्यासोबत वागले, मे बी मला तरी असं वाटते की तो सुधारणार. म्हणजे एकदम मला असं वाटते की लागलेली सवय तर नाही तुटणार, पण त्यांच्या मनाला खेच पो ठेच पोहोचेल ना की आपल्याला कोणी विचारत नाही. आता तो जर निर्लज्ज मनाचा असेल तर त्याचं काही होऊ नाही शकणार, आणि जो तो जर हळव्या मनाचा असेल तर नक्कीच एक ना एक दिवस सुखाचं येईल. सांगा बरं पाटलीन बाई, चांगलं राहिलं तर काही होते काय? नाही ना माय, नुसतं दारूच प्यायला पाहिजे. दारू पायी पोरगी कटायली, मी कटायली, लोक काहीच्या काही बोलून घेते. आणि त्यातल्या त्यात त्या दिवशी आम्ही गेलो तर कमलाकडे, तुम्हाला गंगाबाईने शांताबाईने सगळी हकीकत सांगितलीच ना, आम्हाला काही काही बोलून घेते नाही का? म्हणजे आमची परिस्थिती पाहून आम्हाला तुम्ही असे बोलता का? अरे आज आमच्यावर परिस्थिती आहे, उद्या तुमच्यावर परिस्थिती येईल, कोणत्या ना कोणत्या रूपात परिस्थिती कशी येईल, म्हणजे काय कर्म केले आपण त्याचे फळ भोगून राहिलो. हे जर आपल्याला आपले कर्म आपल्याला माहित नसते, त्याचे फळ तर आपल्याला भोगाच लागते. ह्या हातावरची भाकर ह्याच हातावर येते ना, शेवटी इच्छे कर्म इथेच फेडून जावं लागते. म्हणून कोणाला न बोलता प्रामाणिकपणे जर वागलं तर आपलं जीवन सुखात जाते. नाहीतर आपण काय म्हणतो, हा गरीब आहे, हसलो याच्यावर. अरे तसं नसते ना. तुम्ही तुम्ही समजू शकता, तुम्ही समजल्या, तुमच्या भावना माझ्याबद्दल चांगल्या आहे म्हणून तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं करताय. मी तुमचे मनापासून आभार मानतो. आभार गिभार काही नको मानू माय.
कशाला ग रश्मी एवढं कशाला, काही आभार नको मानू. देवानं दिलेलं माझ्याकडे भरपूर आहे, कोणाला दिल्यानं मला कमी होणार नाही. तुला जितकं जास्त देईल तितकं जास्त तिप्पट चौपट पटीनं मला भेटेल, असं माझी आशा आहे, अशा माझ्या भावना आहे आणि अशी माझी विनंती आहे देवाला की जसं मला सुख दिलं तसं सर्वांना सुखी ठेव, जसं मला आनंदी ठेवतो तसं सर्वांना आनंदी ठेव, असे माझी भावना आहे. लो- लोक देवाकडे मी हीच विनंती करते. माझ्याकडे सगळ्या सुख सुख सुविधा उपलब्ध आहे, तर मला तुला काही वस्तू दिल्यानं मला काही कमी पडणार नाहीये. हा अं, झाबरू बेटा जा, अं, काकूकडे नेऊन दे हा कूलर आणि जा लवकर ये आणि लाईन टाकून दे. नाही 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 काकू, तसं नाही काकू, तुम्ही नका करू काकू, तुम्ही नका करू. अं, म्हणजे झाबरू दादाला नका न्यायला कूलर, आम्हीच नेतो काकू आमच्या घरी कूलर. तुम्ही इतकं सगळं आमच्यासाठी केलं काकू, हेच भरपूर आहे. आता इथून पुढे आम्ही नेतो कूलर काकू. कूलरले मस्त चाकही आहे काकू, नवीन नवीनच कूलर आहे. जुना कूलर असून दे द्या ना काकू, एवढा नवीन नवीन कूलर काय देता? हे बघ पिंकी बेटा, कोणाला द्यायचं असेल तर चांगलं द्यायचं, वाईट वस्तू द्यायची नाही. खराब झालेली वस्तू तर मग काय, ते दोन वर्ष वापरली का मग नंतर आणखी खराब होऊन फेकणारच आहे ना. त्याच्यापेक्षा कोणाला द्यायची असेल तर चांगलं द्यायचं, नाहीतर मग नाही द्यायचं, अशा माझ्या भावना आहेत. तर अं, नाही ग, तुमच्या दोघी मायलेकीकडून नाही नेणं होणार. झाबरू जा बेटा, नेऊन दे.
ए पिंकी राहू दे, तुमच्याकडून नाही होणार, नेऊन देते ना मी. हा कशाला इतके जिद्द करते, नेऊन देतो मी.
हे बघ दादा, आमच्यासाठी इतकं सगळं केलं तुम्ही, तेच खूप आहे माझ्यासाठी. आता इथून पुढे आम्ही सुरक्षितपणे तुमचा कूलर माझ्या घरी नेतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि आमच्यासाठी इतकं केलं, आता तुम्ही माझ्या घरापर्यंत कूलर पोहोचवून द्याल तर मला आणखी त्रास होईल. अं, एक काम करतो, अं, आम्हीच नेतो, आम्हालाच नेऊ द्या प्लीज. बरं बरं ठीक आहे. <clears throat> त्यांना नाराज कशाला करते, त्यांची इच्छा आहे कूलर न्यायची तर नेऊ दे बेटा. जा बरं तू तोपर्यंत घरातून वायर वगैरे काढ, त्यांच्या घरी लाईन पोहोचवायची, तू तोपर्यंत तयारी कर, म्हणजे झटकेपट काम होऊन जातात आहे ना. जा बेटा पिंकी, तुम्ही दोघीच मायलेकी घेऊन जा, मी हात हातभार लावू लागू का थोडासा? नाही नाही पाटलीनबाई, तुम्ही नका हात लावू, आम्ही दोघी मायलेकीच नेतो बरोबर. बरं बरं घेऊन जा. तुमचे खरंच पाटलीनबाई मनापासून खूप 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 आभार. म्हणजे आमचे तुम्ही तीन ते चार हजार रुपये वाचवले नाही का, तुमचं मनापासून अगदी मनपूर्वक आभार मानतो मी. तुमच्यासारखे लोक खूप कमी आहे, खूप कमी आहे. आता कोणाकोणाला तर असं वाटतं की आम्ही सुखाचे दिवस बघितलेच नाही पाहिजे, दुःखातच राहिलो पाहिजे नाही का. बस आता त्याच्यातून सावरण्याचा आम्हाला देवाने हिंमत देऊ आणि आमचे सुद्धा सुखाचे दिवस येऊ एवढीच प्रार्थना देवाकडे आहे. तुम्हाला सुद्धा सुखाचे दिवस येतील ग, तुम्हाला सुद्धा सुखाचे दिवस येतील, प्रत्येकालाच सुखाचे. आता मला ग माझ्या माहेरी काय होतं, इतकी गरीब होती मी, इथे आल्यावर सुद्धा मी खूप दिवस गरीब गरिबी भोगली. त्याच्यानंतर मग काय, त्यांच्याकडे जे सोनं वगैरे होतं ते वगैरे विकून आम्ही शेती वगैरे घेतली. आता शेतीला खूप डिमांड आलं. आता ते एवढ्या गोष्टी सांगणं म्हणजे पॉसिबल नाही आहे. अं, म्हणजे माझ्या मनाचं तात्पर्य असं आहे की सुखाचे दिवस सुद्धा येतात, दुःखाचे दिवस सुद्धा येतात, पण सुख यायला थोडंसं वेळ लागते बेटा. बरं बरं काकू, धन्यवाद काकू, आम्ही घेऊन जातो आता कूलर. हो बेटा जा, घेऊन जा.
ही किती मस्त कूलर आहे आई, आपल्या अंगाला धक्काही लागून राहिला, कूलरच मस्त आपण धकालून राहिलो तर समोर चालला. बापरे, सरकारनं रोड गिड आपल्या गावातले सगळे पॉश बनवून दिले म्हणून सांगाय नाही, हा कूलर चाललाच नसता, आपल्या उचलूनच घेऊन जा लागला असता. हाय नाही बघ बरं आई, आपण म्हणतो की देव आपले साथ नाही देत, आता बघ म्हणजे कधी कधी भेटत नाही आणि कधी कधी भेटते तर आसमान फाळण्याजोगतं नाही का. चल आई, चल लवकर घरी कूलर लावू मस्तपैकी, मस्त मला झोपायचं आहे, याच्यासमोर खूप खूप स्वप्न आहे माझे. आजोबाई आता आपल्याला घरी जाऊन कूलर व्यवस्थित ठेवा लागन, त्या बापाच्या दूर ठेवा लागन, आपण दोघीपैकी एक घरी तरी राहा लागन, नाहीतर त्या बाप धरण कूलर शिकून टाकन. नवीन नवीन कूलर आहे कोणी घेते ना, आपल्या गावातील लोक कुबल आहे, भरून देऊन त्या बापाचे कान. आणि तो दारूच्या ह्याच्यात काय आहे, दारू प्यासाठी पन्नास शंभर रुपयाला इकून टाकन, असा तर भिकार चोट त्या बाप आहे, बोलायला लावते मला, त्याच्यानं लोक आपल्याला म्हणते नाही काय, आपल्याला त्याच्यापासून व्यवस्थित ठेवा लागन. हो आई, तुझी गोष्ट अगदी बरोबर आहे आई. काय करत जाऊ आपण, जेव्हा तू बाहेर जात जाशील तेव्हा मी घरी राहत जाईन, जेव्हा मी बाहेर जात जाईन तेव्हा तू घरी राहत जाय, आणि दोघीला जर काम पडलं तर घराला असा ताला मारून जात जाऊ का बाबाले घरात त्याची एंट्री राहणार नाही. अशा प्रकारचं आपण काहीतरी करू, असं धीरे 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 आपण का नाही सामान जमा करू. आता आपण आपल्या पैशाने घ्यायचा नाही काय, आता हा उन्हाळा निघाला का त्यांना हा कूलर परत देऊन द्यायचा, आणि संपेपर्यंत उन्हाळा संपेपर्यंत आपल्या घरी ठेवतो ना आपण, याला मस्त चक्क चक्क ठेवायचा, धूळ वगैरे काही बसू द्यायची नाही, जसं नवीन दिला तसंच आपण नवीन परत करायचा. हो ना आई? हो बेटा पिंकी. ए वाव, किती सुंदर कूलर आहे ग, बापरे किती छान. पिंकी बाई बाई नवीनच कूलर आहे ग, मस्त, खूप छान हवा मारेल, बापरे अति सुंदर. फर्स्ट शहर में माय भला मस्त कूलर आहे हो बापा, माय नवीन नवीनच कूलर दिला का हो बापा, नवीन नवीन कूलर द्याले, नवीन नवीन नव्हतं द्यायला पाहिजे हो, जुना मागायला पाहिजे होता. आता त्या घरी चांगला राहीन का बापा, त्या कुडाकाठीचं घर बापा, हा जुना मागा लागत होता, नवीन कायले घेऊन आली बापा, जो दिला तो घेऊन चालली. म्हटलं वा बाई आम्ही म्हटलं त्यानं त्याच्या मनाने दिला तर त्यात आम्ही काय करणार आहे आता. हा नवीन काऊन नाही घेतला आणि जुना काऊन नाही घेतला, लोकायले पाहू पाहू झुलता काय, लोकायले पाहू पाहू झुराले, कोणाचं चांगलं तुम्हाला पावशा नाही वाटत काय, चांगलं पावशा वाटाले, कोण झुरून राहिला बापा, पाहिजो नवरा बेवडा आहे इकून टाकन लोकांची वस्तू पहिलेच, चांगलं ठेव जा, नाही तर भेटलं भेटलं आणि आतापर्यंत नाही भेटलं म्हणून काही तडफड करून नका ठेव जा, व्यवस्थित ठेव जा घरात. बापा काऊन तुले काऊन तुले काऊन म्हटलं जलन सुटली तुले, जलन सुटली काय, जैना दल्ला तैनाच एवढ्या कवाल्या नाही केल्या आणि तू कुठची कवाला होय इथं कवाल्या करून राहिली. आ म्हणजे कोणाचा साजरा पायना नाही होत तुमच्या इकडून, कोणाचा साजरा पायना व्हाले. आ त्या पोरीला असंच म्हटलं असतं का तू ना, तुला सर आयतं भेटलं म्हणून भल्ली आहे व तू वा, कुठं भोगशील, सारा इथंच फेळा लागते ना चांगलं मन ठेवणं. असंच असते माय कलावती, कोणाले कोणाकडून सुख पावल्या नाही जात, म्हणून त्या पुट्टीले म्हटलं मी ना आपण रातच्या पायरी कूलर आणू, कोणी रात नाही, रातच्या पायरी कूलर आणू, कोणी रात नाही, तर मग धाकटीत आणू म्हटलं नाही, हे पुट्टी उत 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 उतच करे बापा, म्हणून काही लोकांच्या नजरेत येते अशानं, लोकांच्या नजरेत आले. एवढा साजरा कूलर बापा मी आता माझ्या घरी विकत घेतला पण एवढा साजरा नाहीये. चांगलं मन आहे हो पाटलीन बाईचा, भल्ला मस्त कूलर दिला पिंकी, भल्ला मस्त कूलर दिला बेटा. हाय बाई एवढा नवीन नवीन कूलर विकत घेतला का हो, एवढी ताकद बापा यायची, एवढा पैसा का चोरला का कुठून बापा येई ना. अव पाटलीन बाईनं दिला ना, हा सारे का सारे का तुमच्यासारखं समजता काय, पाटलीन बाईनं दिला ना कूलर, लाईन घेऊन राहिली आता, मग माणसाचं तोंड गोड तर सारं जग गोड. हे मा पंडितजी मी काय ऐकत आहे, काय ऐकत आहे माय, म्या म्हटलं हजारना पंखा मंखा then म्हटलं माय एवढा साजरा कूलर, अगे माय बाई माय माय अंग पाय बोललं जाऊन राहिलं बापा, अंग पायला जाऊन राहिलं माय वाला. अरे देवारा मग काय करून काय नाही, एवढा साजरा कूलर माय मी तर माझ्या जीवनात कधीच नाही पाहिला एवढा साजरा कूलर. लई फुकट मध्ये बनते माय. अहो माय, हिच्यासोबत एवढं चांगलं कसं झालं बापा. अरे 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 अरे, माय अंग तर असं पेटून येऊन राहिलं का भडकून द्याव इथंच. ऐका ऐका गाववाले ऐका, तुमच्या घरी जर काही पडलं पुडलं असन तर द्या इथं आणून. भिकारीन बसली आहे, भिकारीनले द्या. सर तुमच्या घरचं चांगलं चांगलं आणून द्या. स्वतःची नाही लायकी, स्वतःची नाही अवकात, आणि चालल्या लोकांची घेऊन. मोरणी बागामा बोले आज बालमा मोरणी, छनन छन मोरणी बागामा बोले आज बालमा मोरणी. पाय व माय, आई जयाची वाश वाशून राहिली बाई, कुठून तरी जयाची वाशून राहिली, अशी बेकार वाशून राहिली जयाची. या जयल्यानं आपल्या कूलर जाऊन जाय नाही कुणाच तरी, एवढी जाईली एवढी जाईली, लवकर चल इथून, साऱ्या लोकांची जाऊन राहिली. जास्तीत जास्त पद्धतीने एक ड्रेसवालीची एक ते गुलाबी साडीवाली जास्त जाऊन राहिली. चल लवकर घरी आई, अशा झुरू झुरू मरती नाही आहे. चल जाना हो जाना, तुम्ही पिना भरना जराशा, जाना पिना भरा पाटलीनबाईच्या पोटात. हा एवढा साजरा कूलर देत असते का व आपल्याला? नाही एवढं चांगलं सुख, एवढा एवढं चांगलं सुख असून आपल्या घरी नाही एवढा साजरा कूलर इंग्लिश द्यायला काय? जा पिना भरा, बेवडा नवरा आहे म्हणा, इकून टाकून म्हणा, काय देता म्हणा, लाईन घेईन म्हणा, फालतूच्या फालतू कामं नका करू म्हणा. जाना पिना भरना पाटलीनबाईच्या, वापस गेला पाहिजे कूलर. हो चल बरं हो, पिना भरून येऊ चल. कमले थोडीशी ओव्हर रिॲक्ट करतो, म्हणजे अशी ओव्हर रिॲक्ट करतो का जसं आपल्याला काही गरज नाही आहे कोणत्याच गोष्टीची, आपण स्वतःहूनच श्रीमंत आहे, दुसऱ्याला का बरं दिलं असं माझं म्हणणं तुमच्याच जवळ ठेवा लागत होतं. जेवढं जास्त तुमच्याजवळ धन दिसेल तेवढा जास्त तुम्ही अमीर दिसाल, असं काहीतरी वक्तव्य आपल्याला त्यांच्यासमोर मांडायचं आहे. तर समजलं ना मला काय म्हणायचं आहे? हो ग समजले मी. पाटलीनबाई, हो पाटलीनबाई, पाटलीनबाई ग बाई, काजल कमला, हा बोला ना, बोला काय म्हणतो ते, या बसा बसा ना. नको नको बाई, कशाला बसायचं, आमच्याकडे खूप काम आहे ना, टाईल्स वगैरे पुसायचे आहे, सोफ्यावर खूप धूळ बसला आहे, व्हॅक्यूम करायचं आहे, खूप साऱ्या गोष्टी, आणि भांडेवाली येईल तिला तिचे पैसे द्यायचे आहे ना, तर त्यामुळे नाही का आम्ही बसू नाही शकत, आमच्याकडे तितका वेळ नाही आहे. तर आम्ही तुम्हाला थोडं चांगल्या गोष्टी सांगायला आलो आहे, तर तुम्ही त्या कानावर घेता का? अरे कोणत्या चांगल्या गोष्टी सांगायला आल्यात सांगा ना, सांगा, मी कानावर घेते का बरं? म्हणजे तुम्ही सांगा आणि मी ऐकन नाही अशातला भाग थोडी नाही. चांगल्या गोष्टी असेल तर मी ऐकणारच ना, पण गोष्टी चांगल्या असायला हव्यात. सांगा काय काम आहे? पाटलीनबाई मी काय म्हणते, तुम्ही तुम्ही मी ऐकलं की तुम्ही रश्मीला ते पिंकीला ते बेवड्याच्या बायकोला कूलर लाईन फुकटमध्ये दिली म्हणते, एक्स वाय झेड दिली, दिलंच कशाला मला इतकं सांगा, सांगा मला. हे बघ रश्मी काजल, तो माझा प्रॉब्लेम आहे, मी त्यांना दिलं ते माझा प्रॉब्लेम आहे, दिलं असेल मी, माझं मन झालं मी देऊन टाकलं. माझ्याकडे लाईन पण सोलरची आहे, कूलर पण खूप आहे, एसी लावणार आहे मी आता. आता माझ्या घरी एक्स्ट्रा सामान होतं, नाहीतरी ते पडून भंगार होत होतं, तर कोणाला दिलं तर ते चांगलं काम नाही का? मग कोणाला चांगलं द्यायचं तर चांगलं द्यायचं, वाईट कशाला द्यायचं, म्हणून मी त्यांना दिलं. का बरं तुम्हाला का बरं पोटात दुखत आहे तुमच्या? छे बाई, आमच्या पोटात कशाला दुखणार आहे, आमच्याच घरी आम्ही इतकं अमीर आहे, तर एक कूलर काय आम्ही असे सतरा कूलर देऊ शकतो, इतकी आमची अवकात आहे. तर पाटलीनबाई तुम्हाला एक गोष्ट मी सांगायला आली, समोरचं तुम्हाला कमला सांगते आता. सांगा ना, सांगा लवकर लवकर सांगा, काम आहे मला. अहो पाटलीन बाई, कायले तिले कूलरनं मुलरनं लाईन दिला बापा. आता तुम्ही नवीन नवीन कूलर दिला ना, तिचा नवरा बेवडा हाय, नवीन कूलर इकून टाकन आणि ते तशीच आहे, पैशाची लोभी आहे ते, पैसा गिसा ते अशी दाबू दाबू ठेवते, नुसतं स्वतःला गरीब बनवून ठेवते आणि त्याच्याजवळ पैसा गिसा आहे पण दाखवत नाही. ते भिकारींसारखी भीक भीक मागते, भीक मागे आहे ते, भिकार चोट आहे ते. तुम्हाला काय सांगू, अवकात नाही, लायकी नाही तिची काही घ्यायची. ते नाही काय काय करते माहिती आहे का, पाच हजार रुपये ये पाच हजार रुपयाचा कूलर विकन आणि पाच हजार रुपयाचा जुवा खेळन. ते दोघंही नवरा बायको जुवा खेळते, जुवारी आहे ते दोघंही जण, चांगले कामं नाही करत. तुम्हाला सांगून राहिली मी, द्यायची होती तर आमच्यासारखे लाईन देते, पण त्याच्यासारखे नाही द्यात. एव- एवढे पडले आहे ना ते, एवढे पडले आहे ना, तेवढीच त्याची पडली सोच आहे म्हटलं. हाव पाटलीन बाई, मी तुम्हाला सांगतो, एवढा नवरा बेवडा आहे तिचा, एवढा नवरा बाई बेवडा आहे का काय सांगू, हद नाही म्हटलं त्याची. घरचं काही विकते तो, तर कूलर तर नवीन नवीन आहे, कोणी घेते तुमचा कूलर? दहा पंधरा हजाराचा कूलर नाही तो पाच हजाराला विकन, पाच हजाराला काय पन्नास रुपयाचा देन तो, मग एवढा नालायक आहे तो. म्हणून कायले द्याल कायले द्यायला तुम्ही नाही द्यायला लागत होता तिले कूलर लाईन नगीन, तसेच ते सुखी आहे. अन दुसरी गोष्ट म्हणजे पाटलीन बाई, तुमच्याच घरी ठेवा लागत होता. जेवढं जास्त तुमच्या घरी सामान दिसन ना तेवढा जास्त अमीर दिसन म्हटलं तुम्ही. पूर्ण गावात तुम्ही अमीर आहे, तुमच्या अमीरीची जिथं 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 तिथं गोष्ट निघते. हा, तुम्ही जेवढं तुमच्या घरी सामान राहीन, जेवढं तुम्ही अमीर राहाल, तेवढी तुमची वा वा होयन. हे पाय वो बाई, मी तुम्हाला सांगून राहिली, माणसाच्या देखाऱ्यावरून माणसाची अमीरी दिसत नसते. माणसाची अमिरी कि कोणत्या लेवलपर्यंत आहे, कोणत्या लेवलपर्यंत माणूस अमीर आहे, हे गावठी लोक जे म्हणजे कास्तकार लोक आहे, जे तू तू जे समजतं का, जे म्हणजे गरीब लोक आहे ते असं सम समजते का बा हे अमीर आहे असं, म्हणजे तुला तुझ्या ज्या भावना आहे, म्हणजे मी सांगतो का बा तुला असं वाटतंय का, लोकांना असं वाटलं पाहिजे का आपण किती अमीर आहे ना किती नाही, तर वास्तविकमध्ये लोकांना माहीतच आहे, ते सांगायची गरज नाही आहे. आणि मला देखारा दाखवायची बिलकुल शौक नाही आहे, तर म्हणून मी देखारा दाखवत नाही हो बाई. तू म्हणशील का देखारा दाखव, तर मायकून देखारा दाखवणं होत नाही. कशी मी आडाय हो बापा हे हेंबाळ तोंडी, हेंबाळ तोंडी चांगलं लोण्या लावून राहिले तर ऐकून नाही राहिली. आणि तुम्ही जे म्हणता नवरा इकन असं विकन तसं विकन, पाय तिले मी कूलर दिला बाई, आता ते तिकडे विको का तिकडे काही करू, मी ना मन साप कपटी मनान नाही दिला, मी ना साप मनान दिला. आता मी तिला देऊन दिला, तो कूलर तिचा झाला. आता ते पात बसून त्याला विकायचं असेल तर विकन, ठेवायचं असेल तर ठेवन. तर तुम्ही काऊन बाई इथं आल्या? तुम्हाला पोटात दुखलं? आमचं पोटात गिटात नाही दुखत, आमच्याच घरी लागेल तेवढं बाबा बाबा खाता खाता सरत नाही एवढा आहे आमच्या घरी. झालं तर मग तुमच्या इकडून होत असेल तर तुम्हीच दुसऱ्याला मदत करा, आणि नसन होत तर दुसऱ्याला करू द्या, आणि त्याच्या मदत टांगही नका टाकू. पागल. <laughs> हाय का मग एखादा कूलर द्या ना मग, असेल तर एखादा कूलर मलाही पाहिजे होता. जसा रश्मीला दिला तुम्ही, तुमच्या घरी दोन दोन तीन तीन आहे म्हणतात, एखादा मलाही देऊन द्या मग. माझ्या घरी कूलर गिलर नाही आहे ना, लई नाही नाही माझ्या घरी. अं, माझ्या घरी एखादा वायर टाकून द्या, देता काय? नाही नाही, ज्याला गरज आहे, जो नाही घेऊ शकत, ज्याची परिस्थिती बिकट आहे, तशा माणसाला दिलं तर माणसाचं मन नाही दुखत. तुमच्यासारख्या अमीर माणसाला जर मी देईन, म्हणजे अमीरच अमीराला मदत करन, तर मग चांगलं वाटन काय ते? नाही, मी तुम्हाला नाही देऊ शकत. सरळ सरळ आपल्या तोंडावर बोलणं काम आहे, आपण साफ साफ बोलतो असतो तोंडावर, आपण मागं कुठल्या फोडत नसतो. तर सॉरी, तुमच्यासाठी नाही आहे. हा काय मजा केली तिनं, तिच्याच घरी बम आहे, बम आहे तिच्याच घरी, मजा केली, तुमचं मन पाहिलं तेवढं चांगलं नाही आहे. I mean आमच्यासाठी. अं, ठीक आहे, येतो मग आम्ही. हा बाय. घुबड.
हा तर मग मित्रांनो, असे लोक राहते बापा, हा असे लोक राहते. म्हणजे कोणाची मदत केली तर त्याच्या अंदर ते- ते काळ्या करायला पाहिजे. म्हणजे कोणाचं चांगलं होताना कोणा म्हणजे लय बरेचसे लोक राहते म्हणा असे. तुम्हाला नाही म्हणताय मी, तर म्हणा आम्हालाच म्हटलं म्हणून. एक गोष्ट सांगत आहे, तात्पर्य असतात ना कोणी कोणी. I mean मी तुम्हाला नाही म्हणताय ना, तर तुम्हीच लावून घ्या ना बापा. तर अं, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमधून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब कर जा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब कर जा. किती वेळा सांगू? ठीक आहे, भेटू उद्या.